गरिबी येण्याचे 12 संकेत. तुमच्या घरात पण ही कामे होतात का? नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या घरात दारिद्र्य व गरिबी कशामुळे येते याविषयी माहिती देणार आहे. आपण कष्ट करतो व पैसा मिळवतो, परंतु तो पैसा जसा आला तसा लगेच निघूनच जातो. मग आपण म्हणतो, अरे रे, असे कसे काय होते? काहीही केले तरी या परिस्थितीत सुधारणाच होत नाही किंवा घरात पैसे येण्यापूर्वीच ते जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. मग आपण जास्त पैसा मिळवा, धनलाभ व्हावा यासाठी उपाय करतो, परंतु याचे नेमके कारण काय हे बघत नाही. म्हणून नेमके कारण शोधून त्यावर जर उपाय केला तर घरात गरिबी व दारिद्र्य येणार नाही. चला तर बघूयात ती कोणती कारणे आहेत. तुटलेल्या कंगव्याने कधीही केस विंचरू नये, तसेच उभे राहून केस विंचरू नये. यामुळे घरात दारिद्र्य प्रवेश करते. घरात घाण कचरा तसाच पडू देणे, घर अस्वच्छ ठेवणे यामुळे घरात नकारात्मकता पसरते व घरात दारिद्र्य प्रवेश करते. म्हणून घर नेहमी स्वच्छ व शुद्ध असावे. कपडे घालताना नेहमी उजव्या बाजूने सुरुवात करावी. काही व्यक्तींना डाव्या बाजूने कपडे घालण्याची सवय असते, हे खूप चुकीचे आहे. कोणत्याही कामाची सुरुवात उजव्या बाजूनेच करावी. दातांनी पोळी कुरतडून गुरतडून खाल्ल्यानेही घरातील बरकत निघून जाते. म्हणून जेवण करताना जेवणाचा आदर करावा व व्यवस्थितपणे हाताने पोळीचे तुकडे करून मग पोळी खावी. पोळी दातांनी कुरतडू नये. काही व्यक्तींना दाताने नखे कुरतडण्याची सवय असते. ही सवय खूप चुकीची आहे. यामुळे घरातील बरकत निघून जाते. यामुळे घरात दारिद्र्य प्रवेश करते. म्हणून तुम्हालाही जर नेहमी दात आणि नखे कुरतडण्याची सवय असेल तर ती लगेच बदला. जर तुम्ही कपडे घेण्यास सक्षम आहात, तुमची परिस्थिती व्यवस्थित आहे, तरीही फाटलेले कपडे घालत असाल तर हे सुद्धा एक दारिद्र्याचे लक्षण आहे. जे खरेच गरीब आहेत, ज्यांना कपडे खरेदी करणे शक्य नाही, त्यांनी फाटलेले कपडे घातले तर काही हरकत नाही, कारण त्यांची तितकी परिस्थिती नाही. परंतु जर परिस्थिती चांगली असूनही तुम्ही फाटलेले व जुने खराब कपडे घातले असतील तर तुमच्या घरात दारिद्र्य प्रवेश करेल. म्हणून नेहमी स्वच्छ व नीट नेटके कपडे घालावे. सकाळी सूर्योदयानंतर झोपून राहणे हे सुद्धा घरात दारिद्र्य येण्याचे लक्षण आहे. कारण सकाळ सकाळी देवी लक्ष्मीचे घरात आगमन होते आणि त्यावेळी जर आपण घरात झोपलेलो असलो तर देवी लक्ष्मी घरात प्रवेश न करता सरळ निघून जाईल. म्हणून नेहमी सूर्योदयापूर्वी उठून घराची स्वच्छता करून देवीचे स्वागत करावे. पिण्याचे पाणी रात्रभर उघडे ठेवणे हे सुद्धा घरात दारिद्र्य येण्याचे लक्षण आहे. पिण्याचे पाणी नेहमी व्यवस्थित झाकून व उंचावर ठेवावे. चप्पल बूट जर पालथे पडले असतील तर ते सरळ न करता तसेच पडू देणे हे सुद्धा घरात दारिद्र्य येण्याचे लक्षण आहे. म्हणून चप्पल बूट जर उलटे दिसले तर लगेच सरळ करावेत, मग ते कुणाचेही असो. मुक्या प्राण्यांना लात मारणे ही खूप चुकीचे आहे. यामुळे तुमच्या घरात दारिद्र्य येते. घरात जर पाहुणे आले तर त्यांच्याशी वादविवाद करणे, भांडण करणे यामुळे घरात दारिद्र्य येते. कारण आपल्या संस्कृतीत अतिथींना देव मानतात आणि त्यांचा अपमान म्हणजे देवांचा अपमान करण्यासारखा आहे. म्हणून घरी आलेल्या पाहुण्यांना कधीही अपमान करू नये. मित्रांनो, ही आहेत घरात गरिबी येण्याची कारणे. जर यापैकी एखादीही सवय तुमची असेल तर त्यात लगेच बदल करा. हे फक्त ऐकून व वाचून काही होणार नाही, त्यात आपल्याला बदल करावाच लागेल, मगच आपली परिस्थिती सुधारेल. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, महत्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट व शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. जर फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.